नमस्कार मित्रांनो, माझ्या गोष्टीचे नाव सिंह आणि उंदीर. एका घनदाट जंगलात एक मोठा सिंह राहत होता. तो जंगलाचा राजा होता. एके दिवशी सिंह झाडाखाली गाढ झोपला होता. त्याच्या डोक्यावरून एक लहानसा उंदीर खेळत खेळत गेला. सिंहाच्या अंगावरून उंदीर गेला, त्यामुळे सिंह जागा झाला आणि त्याने रागाने उंदराला पकडले. उंदीर घाबरला आणि सिंहाला विनंती करू लागला, राजा, मला माफ करा, मी चुकून तुमच्या अंगावरून गेलो. कृपया मला सोडा. मी छोटा आहे, पण कधीतरी मी तुम्हाला मदत करू शकेन. सिंह जोरात हसला आणि म्हणाला, तू इतका लहानसा उंदीर मला मदत करशील? तरीही त्याला उंदराची दया आली आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसानंतर सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. जाळ्यापासून सुटण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो जोरात गर्जना करू लागला. सिंहाची गर्जना जवळच असलेल्या उंदराने ऐकली. अरे, हा तर आपल्या राजांचा आवाज आहे. नक्कीच महाराज संकटात आहेत. आपण त्यांना मदत करायला हवी, असे ठरवून उंदीर लगेच धावत गेला. उंदीर म्हणाला, राजा थांबा, मी तुम्हाला मदत करतो. त्याने आपल्या दातांनी जाळं कुरतडायला सुरुवात केली. काही वेळातच उंदराने संपूर्ण जाळं कुरतडून टाकलं आणि सिंहाला सोडवलं. सिंह खूप आनंदी झाला आणि त्याने उंदराचे आभार मानले. त्याला आता समजलं होतं की कोणताही प्राणी लहान किंवा मोठा नसतो, कारण वेळ आल्यावर प्रत्येक जण मदतीसाठी महत्वाचा ठरू शकतो. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं की कधीही कोणाचीच थट्टा करू नये, कारण मदत करणाऱ्याचं महत्व त्याच्या आकारावरून नसतं ठरवायचं.